Audio Jungle. Audio Jungle.
दैनंदिन जीवनात राष्ट्रभाषा हिंदीचा वापर करावा, महादेव कोगनुरे यांचे प्रतिपादन. राष्ट्रभाषा हिंदी दिनाचे औचित्य साधून जीवन विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला भंडारकवठे येथे MK फाउंडेशनच्या वतीने गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना 1500 वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सागर सिमेंटचे महाराष्ट्र राज्याचे व्यवस्थापक महादेव कोगनुरे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती महादेव पाटील हे होते. प्रारंभी संस्थेचे संस्थापक कैलासवासी दी. शी. कमळे गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रशालेतील संगीत पथकाने प्रार्थना सादर केली. प्रास्ताविक BD Tarve यांनी केले. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी हिंदी दिनाबद्दल आपले विचार व्यक्त केले. हिंदी शिक्षक प्रकाश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. हिंदी दिनाबद्दल वक्तृत्व स्पर्धा, संगीत स्पर्धा, गायन स्पर्धा अशा विविध उपक्रम राबवण्यात आल्या. या कार्यक्रमास प्रशालेचे प्राचार्य मलकारी, पर्यवेक्षक शिवपुत्र जेऊरे, सेवानिवृत्त शिक्षक गंगाधर कोरे, सोमनिंग विरदे, प्रशालेतील सर्व शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी नेहा जेऊरे यांनी व प्रणाली मुक्काणे यांनी केले. शेवटी आभार प्रशालेचे प्राचार्य मलकारी यांनी मानले.